नील सोमय्या, दीपिका घाग, सारिका पवार, जैनी शर्मा, साक्षी दळवी, स्मिता परब, अनिल निर्मले, अर्चना भालेराव, त्याचप्रमाणे अलगा भटात, अश्विनी मते, रितू तावडे, धर्मेश गिरी, सुवर्णा करंजे, राखीताई जाधव, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि या ठिकाणी उपस्थित तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या सगळ्यांमध्ये या भाषण करून करून थोडा घसा बसलाय, पण मी नेहमी सांगतो, भाषण करताना जरी पाणी पीत असलो तरी विरोधकांना पाणी पाजणार आहे. आपल्या सगळ्यांमध्ये या ठिकाणी उपस्थित असताना मला अतिशय आनंद होतोय. खरं म्हणजे पंधरा तारखेची जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या मुंबई शहरामध्ये गेल्या दहा वर्षात माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण केलेलं जे परिवर्तन आहे त्या परिवर्तनाला आशीर्वाद देणारी ही निवडणूक आहे. खऱ्या अर्थानं मुंबईच्या अस्मितेची, मुंबईच्या सुरक्षिततेची, मुंबईच्या विकासाची, मुंबईकरांना त्यांचं स्वतःचं सरकार देणारी, त्यांच्या महानगरपालिकेत त्यांचं ऐकणारं, त्यांच्याकरता झटणारं, त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारं अशा प्रकारचं एक सरकार, अशा प्रकारची महानगरपालिका आणि अशा प्रकारचा मेयर देणारी खऱ्या अर्थानं ही निवडणूक आहे. मग अशी किरीटभाई सांगत होते कशा प्रकारे या मुंबईमध्ये काही लोकांनी आपला विचार सोडून काम करणं सुरू केलं. मी कालच सांगितलं, आतापर्यंत उबाठावाले रस्त्याचा घोटाळा करत होते, बॉडी बॅगचा घोटाळा करत होते, रेमडेसिवीरचा घोटाळा करत होते, मिठी नदीचा घोटाळा करत होते, शौचालयाचा घोटाळा करत होते, गाळाचा घोटाळा करत होते, कचऱ्याचा घोटाळा करत होते. पण आता गेल्या तीन चार पाच वर्षापासनं आमच्या उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचाही घोटाळा सुरू केलेला आहे. आता ज्या प्रकारच्या शक्ती जवळ करण्याचं काम हे करतायत. बंधू भगिनींनो, कुठेतरी मुंबईकरांना विचार करण्याची गरज आहे. शेवटी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी या मुंबईमध्ये हिंदुत्व स्वीकारलं, याचं कारण या मुंबईमध्ये ज्यावेळी अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक एक प्रकारे मुंबईवर कब्जा करायचा प्रयत्न करत होते आणि या ठिकाणी काही धार्मिक शक्ती त्यांना ज्यावेळी मदत करत होत्या त्यावेळी हिंदुत्वाचा हुंकार भरण्याचं काम शिवसेना आणि भाजप युतीनं केलं होतं. पण आज आश्चर्य काय बघा, तेच आमचे उद्धव ठाकरेजी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामूला पार्टीमध्ये घेतात. जो रशीद मामू त्या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा लावणाऱ्यांसोबत नेतृत्व करतो, जो भारत विरोधी नारे देणाऱ्यांचं नेतृत्व करतो, त्या रशीद मामूला या ठिकाणी पक्षामध्ये घेणारे. आणि म्हणून मी सांगितलं, आता ज्यांनी रंग बदललेला आहे हे अंगावर जरी भगवं वस्त्र दाखवत असले तरी आता हे भगवे राहिलेले नाहीत, हे आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक सुरक्षित मुंबई तयार करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मला सांगितलं पाहिजे, या मुंबईमध्ये शिरलेले जे बांगलादेशी आहेत, गेल्या एक वर्षामध्ये या देशामध्ये सर्वाधिक जास्त बांगलादेशी मुंबईमधनं शोधून आम्ही बांगलादेशमध्ये परत पाठवण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात केलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये एक एक बांगलादेशी शोधून काढू आणि त्याला बांगलादेशमध्ये परत पाठवू, कारण हीच मंडळी आहे जी या मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं मुंबईला असुरक्षित करते. बंधू भगिनींनो, आता या ठिकाणी आम्ही एकही घुसखोर राहू देणार नाही. पण बघा, काही लोकांची अवस्था कशी झाली. काल दोन बंधू नाशिकला गेले होते. नाशिकला गेल्यानंतर तिथे मुंबईवर भाषण केलं. मुंबईमध्ये सभा घेत नाहीत, मुंबईवर मुंबईमध्ये बोलत नाहीत. <clears throat> पण त्याहीपेक्षा मला आश्चर्य वाटलं, नाशिकमध्ये त्या ठिकाणी त्यांचा त्यांची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो होती आणि मुंबईमध्ये मात्र हिंदू शब्द सोडून दिला आणि मुंबईमध्ये त्यांची सुरुवात होती माझ्या तमाम राष्ट्रभक्त बांधवांनो. का मुंबईमध्ये हिंदू म्हणायची लाज वाटते की कोणाच्या तरी मतांची लालची आहे, कोणाच्या तरी मतांचं लांगुल चालन करायचं आहे, म्हणून मुंबईमध्ये हिंदू हा शब्द तुम्ही या ठिकाणी काढला. आणि आपल्या घरच्या घरी मुलाखती दिल्या आणि घरच्या घरी मुलाखती देऊन त्या ठिकाणी काल असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांना मातोश्रीचा दरवाजा जर उघडा करायचा असेल तर मातोश्रीवर त्यांनी बोलणं सोडावं. मी उद्धवजींना सांगतो, उद्धवजी, मी कधीच मातोश्रीवर बोललो नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता मुंबईकरांच्या हृदयाचा दरवाजा माझ्याकरता उघडलाय. आता कुठल्याच दरवाजाची त्या ठिकाणी मला अपेक्षा नाहीये. हा सगळ्यात महत्वाचा दरवाजा या ठिकाणी मी उघडलाय. आणि आता हे नवीन मुंबई पॅटर्न सांगून राहिले आहेत. कोणचा मुंबई पॅटर्न आहे यांचा भ्रष्टाचाराचा मला माहिती नाही. मागच्या काळामध्ये आपण बघितलेला आहे यांचा भ्रष्टाचार. पण बंधू भगिनींनो, मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही, आपल्याला ते माहिती आहे. आम्ही तर मत मागतो जे करून दाखवलं त्याच्यावर. अरे पंचवीस वर्ष या मुंबईवर ज्यांनी राज्य केलं त्यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो, तुम्ही केलेलं एक काम, एक मोठं काम, आयकॉनिक काम दाखवा, एकही काम ते दाखवू शकत नाही. मी तर त्यांना चॅलेंज दिला. मी सांगितलं की तुम्ही विकासावर एक भाषण करून दाखवा, मी एक हजार रुपये देईन. माझे हजार रुपये वाचले. मग मी माझा प्राइज मनी वाढवला, म्हणलं दोन हजार रुपये देईन, तरी ते विकासावर बोलत नाही. काल मी सांगितलं तीन हजार रुपये देईन. आता या ईशान्य मुंबईमध्ये सांगतो की जर उद्धव ठाकरेंनी एक भाषण विकासावर करून दाखवलं, मी पाच हजार रुपये देण्याकरता तयार आहे. त्यांनी एक भाषण विकासावर करून दाखवावं. पण बंधू भगिनींनो, हे विकासावर बोलू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं षडयंत्र वगैरे तीस ती रेकॉर्ड यांची चाललेली आहे. अरे कधीतरी रेकॉर्ड बदला, आता ती घासलेली आहे. तुमची स्क्रिप्ट लिहिणारा बदला, तोही घासलेला आहे. तोच तुमचे इंटरव्ह्यू घेतोय, तोच तुम्हाला सांगतोय, तोच तुम्हाला ठकवतोय. त्यामुळे आता कुठेतरी ही स्क्रिप्ट बदलण्याची वेळ आली आहे. या मुंबईमध्ये बघा, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालेलं एक एक परिवर्तन आपण बघा. ज्या पद्धतीनं आपण आपल्या मुंबईची लाईफलाईन असलेली आपली सबर्बन रेल्वे, या रेल्वेमध्ये प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवली, लांबी वाढवली. त्या प्लॅटफॉर्मवर आपण वेगवेगळ्या अम्युनिटीज दिल्या, तिथे एस्कलेटर लावलं, त्याची सफाई केली, डब्बे वाढवले. आपल्या या सबर्बन रेल्वेला त्या ठिकाणी डिकंजेस्ट करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलं. मध्यंतरी मला काही लोक भेटले, म्हणाले साहेब ठीक आहे, लोकल ट्रेनमध्ये तुम्ही काही सुधारणा करतात, पण तुम्ही आमच्यावर अन्याय करतात. मी म्हटलं काय अन्याय? म्हणाले अन्याय असा आहे तुम्ही मेट्रो आणली, मेट्रोचा कोच हा स्वच्छ आहे, त्याची दारं लागतात, तो एअर कंडिशन आहे, त्या ठिकाणी लोक हे अतिशय आरामात प्रवास करतात. इथे मात्र दारं लागत नाहीत, आम्ही त्या ठिकाणी लटकून लटकून हा प्रवास करतो. आपल्या जीवाची त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पर्वा न करता आम्हाला प्रवास करावा लागतो आणि त्या उन्हामध्ये, त्या घामामध्ये आम्हाला हा प्रवास करावा लागतो. त्यांना चांगले डबे आणि आम्हाला वाईट डबे असं का? मी म्हटलं तुमचं म्हणणं बरोबर आहे. मी दिल्लीला मोदीजींची आणि त्यांच्या माध्यमातून आपले जे अश्विनी वैष्णव साहेब आहेत रेल्वे मिनिस्टर यांच्याशी चर्चा केली आणि आम्ही ठरवलं पन्नास टक्के केंद्र सरकारचे, पन्नास टक्के महाराष्ट्र सरकारचे. आणि या ठिकाणी आता आपल्या रेल्वेमध्येही ज्याचा दरवाजा बंद होतो असा एसी डब्बा हा आपल्याला रेल्वेमध्ये म्हणजे आपल्या सबर्बन रेल्वेमध्ये लोकल ट्रेनमध्ये मिळणार आहे. याच्यावर टाळ्या वाजवू नका, टाळ्या पुढच्या याच्यावर वाजवा. लोकल ट्रेनचे सगळे डबे एसी होतील, पण त्याचं तिकीट सेकंड क्लासच्या आजच्या तिकिटापेक्षा एक रुपया देखील वाढणार नाही. त्याच तिकिटामध्ये आपल्याला या लोकल ट्रेनमध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं फिरता येईल अशा प्रकारचं काम आपण करून दाखवलं. आता आपण बघा, या मुंबईमध्ये ज्या प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण सुरू करतो, एक प्रकारे रस्त्यांचं जे जाळं आपण तयार करतोय, आपल्याला माहिती आहे कोस्टल रोड तर सगळ्यांना दिसतोय, त्या वेस्टर्न एक्सप्रेस वेवर हा कोस्टल रोड तर आपण दहिसर आणि तिथनं भाईंदर पर्यंत नेणार आहोत, पण आपला जो ईस्टर्न फ्रीवे आहे जो छेडानगरला जाऊन थांबलेला आहे, आता हा ईस्टर्न फ्रीवे देखील आम्ही पुढे आणणार आहोत ठाण्यापर्यंत आणि तिथनं पुढे आमणेपर्यंत आणणार आहोत. आणि त्यामुळे आपला जो ईस्टर्न एक्सप्रेसवे आहे हा संपूर्ण ईस्टर्न एक्सप्रेसवे डिकंजेस्ट करण्याचं काम हे आपल्या या माध्यमातून होणार आहे. आणि मगाशी राम कदम यांनी सांगितलं ते देखील खरं आहे, तुम्हाला बीकेसीशी थेट जोडण्याकरता कुर्ला आणि घाटकोपर यांना जोडणारा सोळाशे पस्तीस कोटीचा केबल स्टेड ब्रिज आपण तयार करतो. एक सगळ्यात लांब चार पॉईंट चोवीस किलोमीटरचा हा केबल स्टेड ब्रिज की जो थेट कुर्ल्याच्या कल्पना टॉकीज पासनं तर घाटकोपरच्या दर्ग्यापर्यंत या ठिकाणी येईल, त्याची निविदा देखील जारी झाली आहे, त्याचं कामही आपण या ठिकाणी सुरू करतो. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला जो ट्रॅफिक आहे त्या ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही. एअरपोर्टला देखील आपण लवकर पोहोचू शकू. आपल्याला कल्पना आहे, आपण ईस्ट वेस्ट लिंकच्या माध्यमातून मुलुंडपासनं गोरेगाव पर्यंत टनेल तयार करतो. या टनेलमुळे मुलुंडपासनं गोरेगाव पर्यंत जाण्याकरता, ईस्ट पासनं वेस्ट पर्यंत जाण्याकरता केवळ काही मिनिटं आपल्याला लागतील, कुठलाही ट्रॅफिक त्या ठिकाणी असणार नाही. अशा पद्धतीनं हे काम देखील या ठिकाणी आपल्या माध्यमातून होत आहे. आणि हे सगळं करत असताना मगाशी किरीटभाईंनी सांगितलं, या मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं जे सरकार होतं, पंधरा वर्षामध्ये त्यांच्या सरकारने अकरा किलोमीटरची मेट्रो तयार केली आणि पाच वर्षामध्ये तुमच्या भाजपा महायुतीच्या सरकारने मुंबईमध्ये चारशे पंच्याहत्तर किलोमीटरच्या मेट्रोला मान्यता देऊन त्याचं काम सुरू केलं. दोनशे किलोमीटरचं काम पूर्ण होत आहे. उरलेल्या दोनशे पंच्याहत्तर किलोमीटरचं काम दोन हजार सत्तावीस, दोन हजार अठ्ठावीस आणि दोन हजार एकोणतीस मध्ये पूर्ण होईल. मुंबईच्या कुठल्याही भागातून कुठल्याही भागामध्ये मेट्रोने, सबर्बन रेल्वेने आपल्याला जाता येईल अशा पद्धतीचं इंटिग्रेशन आम्ही करतोय. दोन हजार सतरा साली मी सांगितलं होतं की ज्यावेळी आम्ही हे ट्रान्सपोर्टेशनचं नेटवर्क उभं करू त्यावेळी एका सिंगल तिकिटावर आपल्याला मेट्रोतही जाता येईल, मोनोतही जाता येईल, सबर्बन रेल्वेतही जाता येईल आणि बेस्टच्या बसमध्येही जाता येईल. त्यावेळी लोकांना आश्चर्य वाटलं, लोकांना वाटलं इलेक्शन आहे म्हणून काहीतरी ठोकून राहिले. पण आज आपण मुंबई वन ॲप तयार केला. या ॲपवर एका सिंगल तिकिटामध्ये तुम्ही आता मेट्रोत, मोनोत, रेल्वेत, बेस्टमध्ये सगळीकडे प्रवास करू शकता. आणि पुढच्या टप्प्यामध्ये दोनशे नॉटिकल माईलचा मुंबईमध्ये आपण जलवाहतूक सुरू करतोय, वॉटर टॅक्सी चालू करतोय. वॉटर टॅक्सी चालू झाली की याच तिकिटावर वॉटर टॅक्सीमध्ये देखील तुम्ही त्या ठिकाणी प्रवास करू शकाल. अशा प्रकारचं इंटिग्रेशन हे आपण केलंय. आपल्याला माहिती आहे मेट्रो चार वडाळा ते कासरवडवली सत्तर टक्के काम त्याचं पूर्ण झालेलं आहे आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या मेट्रोचं काम आपण या ठिकाणी करतोय. मेट्रो आठ जी मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळ जिचा आता आराखडा आपण तयार केलाय, ही देखील अंधेरी ते घाटकोपर अंडरग्राऊंड त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्यातनं एक मोठी सोय आपल्याला या माध्यमातून होणार आहे. मेट्रो दोन ही जरी प्रत्यक्षात इथनं जात नसली तरी ती मेट्रो एकला कनेक्ट करेल आणि यातनं आपला हा जो सगळा एरिया आहे या एरियाला संपूर्ण मुंबईतलं जे मेट्रो नेटवर्क आहे त्याची कनेक्टिव्हिटी ही आपण या ठिकाणी देणार आहोत. बंधू भगिनींनो, आज जर आपण विचार केला तर या मेट्रोच्या माध्यमातनं मुंबईकरांचं जीवन हे गतिमान करण्याचं काम आपण केलेलं आहे. ज्या मुंबईकरांच्या जीवनामध्ये प्रवासामध्ये सर्वाधिक वेळ जातो, एक स्वप्न आम्ही बघितलं होतं, मुंबईच्या कुठल्याही कोपऱ्यातनं कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाण्याचा मॅक्झिमम वेळ हा एकोणसाठ मिनिटं असला पाहिजे. त्या स्वप्नाकडे आता आमची वाटचाल चालली आहे आणि पाच वर्षामध्ये ते स्वप्न देखील आम्ही पूर्ण करून दाखवू, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज आपण बघा, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या या पूर्व उपनगरामध्ये एस आर एच्या योजना आहेत. दोनशे पंच्याऐंशी एस आर एच्या योजनांच्या माध्यमातून झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे, एकट्या या पूर्वी उपनगरांमध्ये एक्क्याण्णव हजार घरं झोपडपट्टी धारकांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि त्याची चालना आम्ही दिलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये झोपडपट्टीवाला त्या ठिकाणी आपली झोपडी देऊन चालला जायचा, पंधरा पंधरा वर्ष त्याला घर मिळायचं नाही. आता एस आर ए मध्ये त्या ठिकाणी भाडं देखील आम्ही द्यायला लावतो आणि तीन ते चार वर्षामध्ये त्याला त्याचं घर देखील द्यायला लावतो. त्यामुळे झोपडपट्टी मुक्त मुंबईचं जे आपलं स्वप्न आहे त्या स्वप्नाकडे आपण वाटचाल सुरू केली आहे. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये सोळा हजार पाचशे झोपडपट्टी धारकांना त्या ठिकाणी आपण एकशे सदतीस कोटी रुपयाचं भाडं दिलं. पहिल्या टप्प्यामध्ये चार हजार त्रेपन्न लोकांना त्यांचं घर आपण देतो आहोत आणि त्यासोबत टप्प्याटप्प्यानं सर्वांना आपण घर देतो आहोत आणि एक महत्वाचा टप्पा त्या माध्यमातून आपला पूर्ण होणार आहे. आणि आताच या ठिकाणी राम कदम यांनी मागणी केली की आपण आपल्या या भागामध्ये जे काही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक करतोय, खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतला आवाज होता. या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांच्या गीताने अंगार फुलवला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते आणि ज्यांचे गीत आणि ज्यांचं वाङ्मय अकरा देशांमध्ये त्या ठिकाणी वाचलं जातं, ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा लावण्याकरता मी रशियामध्ये गेलो होतो, रशियामध्ये देखील त्यांचं वाङ्मय हे त्या ठिकाणी पूजलं जातं. त्यांचं अतिशय उत्तम स्मारक आपण तयार करतो. पण त्यांचं स्मारक तयार करताना ते नेहमी असं म्हणायचे की ही जी धरती आहे ही धरती ही शेषनागाच्या डोक्यावर नाही आहे, ही कष्टकऱ्याच्या तळ हातावर आहे. आणि असे कष्टकरी त्या भागातले त्यांना विस्थापित करण्याची वेळ आमच्यावर येऊ नये. हे जे राम कदम आपण सांगितलेलं आहे, मी आजच घोषणा करतो, त्यांना त्याच ठिकाणी घरं देण्यात येतील, त्यांच्यापैकी कोणालाही विस्थापित आम्ही करणार नाही. आज आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारची जी कामं या ठिकाणी होत आहेत त्या कामांच्या माध्यमातून आपण मुंबईला एक स्वच्छ नगरी म्हणून करतोय. इतके वर्ष या मुंबईमध्ये ज्यांनी राज्य केलं, या मुंबईचं घाण पाणी, सांडपाणी आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये आणि समुद्रामध्ये सोडून दिलं. तुम्ही विचार करा, एशियातली सर्वात श्रीमंत जी महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेमध्ये गटारीचं जेवढं पाणी आहे, ती विष्ठा आहे, ती घाण आहे, ही सगळी इंग्रजांनी तयार केलेल्या बॅलन्सिंग टँकमध्ये जायची आणि तिथनं ते सगळं पाणी समुद्रात किंवा आपल्या नाल्यांमध्ये जायचं. आज अनेक देशामध्ये गेलो, समुद्र निळाशार दिसतो, तिथे कुठलाही वास येत नाही, पण आपल्या समुद्रामध्ये एखाद्या चौपाटीवर गेलं तर त्या ठिकाणी घाण पाहायला मिळते, वास पाहायला मिळतो, काळं पाणी पाहायला मिळतं. आणि एवढंच नाही तर यामुळे आमचे नाले, आमच्या नद्या प्रदूषित झाल्या, आमच्याकडे रोगराई, आमच्याकडे डास मच्छर, आमच्याकडे मलेरिया, आमच्याकडे डेंग्यू अशा अनेक गोष्टी या ठिकाणी झाल्या. आणि म्हणून आपण निर्णय केला, आता यापुढे करायचं नाही. या मुंबईमध्ये एस टी पीचं जाळं तयार करायचं, मुंबईच्या पाण्याचा थेंब अन थेंब हा त्या ठिकाणी ट्रीट झाला पाहिजे, त्यातला जो मैला आहे तो बाजूला होऊन त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातनं देखील काही गोष्टी तयार होतात, खत तयार होतं, ते तयार केलं पाहिजे. आणि केवळ शुद्ध पाणी हे मुंबईच्या नाल्यामध्ये, नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये गेलं पाहिजे. आज मला सांगताना आनंद वाटतो, सोळा हजार कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली. घाटकोपरमध्ये देखील सोळाशे सत्याऐंशी कोटी रुपयाचा एस टी पीचं काम आपलं चाललेलं आहे. दोन वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने सगळे एस टी पी पूर्ण होतील आणि त्यानंतर मुंबईच्या समुद्रामध्ये कुठलंच गटारीचं पाणी जाणार नाही, केवळ शुद्ध पाणी हे मुंबईच्या नाल्यामध्ये, केवळ शुद्ध पाणी हे मुंबईच्या समुद्रामध्ये जाईल. एकीकडे रोगराई कमी होईल आणि दुसरीकडे आपल्या मुंबईचा समुद्र देखील, आपली चौपाटी देखील स्वच्छ पाण्याची चौपाटी आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या ठिकाणी कुठलाही वास आपल्याला येणार नाही. अशा पद्धतीचं काम आपण केलेलं आहे. या मुंबईमध्ये वर्षानुवर्ष कचरा डम्पिंग केला जात होता. आपल्याला माहिती आहे देवनारची परिस्थिती आपल्यापैकी काही लोकांनी बघितलेली असेल.
आता आणि या कचऱ्याचा देखील या लोकांनी इतका घोटाळा केला, त्याची तर वेगळीच कहाणी आहे. आम्ही कचरा नेतोय असं दाखवलं आणि ज्या वाहनांचे पैसे घेतले, आता कचरा नेला तर तो ट्रकनी जाईल ना, त्यामुळे ट्रकनी वाहतूक केली की प्रत्येक ट्रिपचे पैसे मिळायला पाहिजे. यांनी हजारो कोटी रुपये उबाठावाल्यांनी काढून घेतले आणि नंतर ज्यावेळेस मी चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं, जे नंबर दिले होते ते ऑटो रिक्षाचे होते, ते स्कूटरचे होते, ते मोटरसायकलचे होते. म्हणजे शेकडो टन कचरा ऑटो रिक्षाने यांनी त्या ठिकाणी नेल्याचं दाखवलं आणि सगळे पैसे खाऊन टाकले. आणि म्हणून मी म्हणतो यांची नीती कशी आहे बघा, कचरा खाणारे देखील हे लोक आहेत, कचऱ्यात पैसा खाणारे लोक आहेत. पण आता त्या कचऱ्यावर पूर्ण प्रक्रिया करून त्या ठिकाणी जो काही कचरा पडलेला आहे जुना वीस तीस चाळीस वर्षाचा, त्या सगळ्या लिगसी वेस्टवर कारवाई करून त्या ठिकाणी कॅपिंग करून त्या ठिकाणी बायोमायनिंग करून चांगल्या पद्धतीनं सगळी जागा रिक्लेम आम्ही करणार आहोत. आणि हा जो सगळा कचरा आहे याच्यावर शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावत या कचऱ्यापासून वीज निर्मिती आम्ही करायचा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून कचरा जो आहे तो विजेमध्ये रूपांतरित होईल, आपलं प्रदूषणही संपेल आणि स्वच्छ अशा प्रकारची वीज आपल्याला मिळेल. हे देखील या मुंबईच्या पर्यावरणामध्ये एक प्रकारे पर्यावरण चांगलं करण्याकरता आपले प्रयत्न चालले आहेत. आपण बघा, मुंबईमध्ये आपण सीसीटीव्हीचं नेटवर्क लावलं, वर्षानुवर्ष सांगायचे मुंबईमध्ये आम्ही सीसीटीव्हीचं नेटवर्क लावू, हे मुंबईत सीसीटीव्हीचं नेटवर्क लावू शकले नाही. आज मुंबई पूर्ण सर्व्हिलन्स खाली आम्ही आणली आणि सर्व्हिलन्स खाली आणल्यानंतर आता आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग केलाय. आता कोणी जर या ठिकाणी क्राईम केला त्याचा फेस देखील डिटेक्ट करू शकतो, त्याच्या गाडीचा नंबर देखील डिटेक्ट करू शकतो. त्यामुळे या मुंबईला सेफ करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासोबत या मुंबईमध्ये एक प्रकारे जे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करतात, ड्रग्जचा धंदा करतात, या सगळ्यांना जेरबंद करून एक स्वच्छ मुंबई आणि एक सेफ मुंबई तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी बंधू भगिनींनो तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आम्ही काय केलंय ते तुम्ही बघितलेलं आहे. खऱ्या अर्थानं केलेलं काम हीच आमची गॅरंटी आहे. आम्ही करून दाखवलं आणि मग तुमच्याकडे आलो. काही लोक काही करत नाही आणि करून दाखवलंचा बोर्ड लावतात. आणि आता तर यांची हद्द झाली. यांनी आम्ही केलेल्या कामाचे फोटो लावले, त्याचे बोर्ड लावले आणि त्याच्यावर लिहिलं करून दाखवलं. मला काही पत्रकारांनी विचारलं, मी त्यांना सांगितलं, शेजारच्याचा मुलगा आपल्या मांडीवर बसवला तरी तो शेजारच्याचाच मुलगा राहतो, तो आपला मुलगा होत नाही. त्यामुळे आमच्या कामाचं श्रेय घेण्याचा यांनी किती प्रयत्न केला तरी देखील तो प्रयत्न सफल होणार नाही. म्हणून बंधू भगिनींनो, पंधरा तारखेला आपल्या सर्वांना विनंती करतो, पुढच्या पाच वर्षामध्ये हे मुंबई आम्ही बदलणार आहोत. पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबईकरांना ईज ऑफ लिव्हिंग आम्ही देणार आहोत. पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबईतल्या मराठी माणसाला घर देण्याचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. मुंबईतल्या प्रत्येक व्यक्तीला अफोर्डेबल हाऊसिंग आम्ही देणार आहोत. मुंबईमध्ये परवडणारी घरं आम्ही तयार करणार आहोत. मुंबईमध्ये रिडेव्हलपमेंट आणि सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून प्रत्येकाचं मोठ्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. एस आर एच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी आम्ही घर देणार आहोत. आणि बंधू भगिनींनो, जे आम्ही बोलतो ते करतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी प्रचंड बहुमत आम्हाला मिळालं, त्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता यांना इतकं बहुमत मिळालं, आता हे पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण आम्ही लाडकी बहीण योजना बंद केली नाही. एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि जोपर्यंत लाडक्या बहिणींचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. पण आता आपल्याला मोदीजींनी सांगितलंय, लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवायचं नाही, आता लाडक्या बहिणींना लखपती दीदी करायचं आहे. पुढच्या काळामध्ये आता लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत. पुढच्या चार महिन्यात एक कोटीपर्यंत आकडा जाणार आहे. त्यामुळे आता या महानगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींना देखील या मुंबईमध्ये लखपती दीदी करून त्यांच्या माध्यमातून आपल्या अर्थव्यवस्थेला बळकट करण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्याकडे मत मागायला आलो आहोत. या एम एम आर रिजनला ग्रोथ हब तयार करून या एम एम आर रिजनमध्ये तीस ते पन्नास लाख नोकऱ्या, रोजगाराची संधी या ठिकाणी आम्ही तयार करणार आहोत. आणि त्याकरता आम्हाला तुमचं मतदान हवंय. आणि म्हणून पंधरा तारखेला मतदान केंद्रावर जा आणि तिथे गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल कमळाची बटन दाबा. एखाद्या ठिकाणी जर धनुष्यबाण असेल धनुष्यबाणाची बटन दाबा. कमळ आणि धनुष्यबाण ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याची बटन तुम्ही दाबा. पंधरा तारखेला कमळाचं आणि धनुष्यबाणावर लक्ष ठेवून त्याची काळजी तुम्ही घ्या. सोळा तारखेपासनं पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.